साडेपाच सहाच्या सुमारास नाकाबंदी दरम्यान मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पी एस आय साहेब आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी एक संशयित वाहन अडवण्याचा प्रयत्न केला ते वाहन चाळीसगाव फाटा इथे अडलं नाही त्यांनी पाठलाग करून पुढे फाटा या ठिकाणी ते वाहन अडवलं आणि त्या संशयित संशयित जे वाहन होतं त्याच्यातले ड्रायवर आणि क्लिनर हे त्यावेळेस पळून गेले आणि वाहन त्यांनी तिथे त्याच जागी ठेवलं तर त्याचा संशय आल्याने त्या त्याला सील होतं त्यामुळे त्यांनी ते पोलीस स्टेशनला आणलं आणि परत तिथे पोलीस स्टेशनला त्याचा पंचनामा केला असता ते वाहन उघडून पाहिलं असता त्या वाहनामध्ये विदेशी दारू आढळलेली वेग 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 आहे वेगवेगळ्या ब्रँडची आणि वेगवेगळ्या किमतीची दारू आहे आणि त्याची एकूण किंमत साधारण वीस लाख बहात्तर हजार आहे ही अंदाजित किंमत आहे आणि बारा लाखाची टेम्पोची किंमत असं मिळून एकूण बत्तीस लाख बहात्तर हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे त्याचा पंचनामा करून एफ आय आर झालेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे हा माल कुठून आला कुठे चालला याबाबत पोलीस तपास करत आहेत आमची टीम जिथून फॉरवर्ड लिंकेजेस आणि बॅकवर्ड ज्या लिंकेजेस आहेत त्याचा कसून तपास करणार आहेत आणि ही जी दारू आहे ही बनावट आहे किंवा खरी आहे याबाबत सुद्धा आम्ही एक्साईज डिपार्टमेंटची मदत घेऊन आम्ही पुढील तपास करू धन्यवाद याचं जे वाहन आहे वाहन क्रमांक याचा एन एल झिरो वन ए सी अठ्ठावीस बहात्तर हेच रजिस्ट्रेशन जे आहे ते ॲड्रेस आहे तो कोहिमाचा दाखवतोय परंतु हे तपासात पुढे निष्पन्न होईल की काही खऱ्या गोष्टी आहेत डॉक्युमेंट्स किती खरं आहे किती खोट आहे ह्या पुढे तपासात निष्पन्न होईल सब्सक्राइब करा बेल आईकॉन दाबा विसरू न